सन्मान्य सदस्य नितीनजी राऊत दरवर्षी नागपूर येथे दीक्षाभूमीवर धम्मचक्र प्रवर्तन दिन निमित्तानं जगातील आणि देशाच्या विविध भागातील लाखो आंबेडकरी आणि बुद्धिस्ट अनुयायी पवित्र दीक्षाभूमीवर येतात त्या निमित्ताने दीक्षाभूमी येथे लाखो आंबेडकरी अनुयायी दीक्षाभूमीच्या परिसरात या दोन दिवस मुक्कामी असतात अध्यक्ष महोदय स्थानिक प्रशासन अनेक पातळीवर सोयी सुविधा उपलब्ध करून त्या ठिकाणी देत असते पाणी स्वच्छता आणि गृह या मुख्य मूलभूत सुविधा त्या ठिकाणी असतात अध्यक्ष महोदय त्या भागातील अनेक वर्षापासून आयटीआय समोरील मोकळ्या जागेत अस्थायी आणि तात्पुरत्या स्वरूपात शौचालय बांधण्यात येतात परंतु त्या ठिकाणी शासकीय यंत्रणेकडून कोणतीही पूर्वसूचना न देता पक्की संरक्षण भिंत उभी करण्यात आली आहे त्यामुळे जुने शौचालय वापरण्यायोग्य ना राहिलेले नाही आणि नवीन व्यवस्था अद्याप करण्यात नाही अध्यक्ष महोदय त्यामुळे यंदा दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या धम्मचक्रपर्तन दिने दीक्षाभूमी येथे येणाऱ्या आंबेडकरी अनुयायी यांच्यापुढे गंभीर समस्या निर्माण होण्याची शक्यता ही समस्या केवळ त्या ठिकाणी येणाऱ्या करून समाधान नसणार आहे तर यात्रा संपल्यानंतर त्या ठिकाणी जे काही रोगराई पसरते त्याचे सुद्धा याचा संबंध अध्यक्ष महोदय आणि त्यामुळे धम्मचक्र प्रवर्तन निमित्ताने येणारे या लोकांची गर्दी लक्षात घेतात विशेषतः महिलांना अडचणीला जे सामोरं जावं लागतं तुलेशोच टाळण्यासाठी शौचालय त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय आणि त्याचा अभाव जर असेल तर परिसरात अस्वच्छता पसरेल रोगराईचा धोका निर्माण होईल म्हणून अध्यक्ष महोदय दीक्षाभूमी हे महत्वाचं ठिकाण आहे याची जाणीव ठेवून स्थानिक प्रशासकांनी ही बाब दुर्लक्षित केल्याचं जे चित्र स्पष्ट झालं आहे त्या अनुषंगानं सामाजिक क्षमतेचा आणि मानव मूल्याचा संदेश देणाऱ्या दीक्षाभूमीवर अशी मूलभूत सुविधांची गैरसोय ही दुर्दैवी बाब आहे प्रशासनाने तात्काळ त्या ठिकाणी पावले उचलून अनुयायांची गैरसोय त्या ठिकाणी टाळावी अशी सूचना राज्य शासनाच्या माध्यमांना दिली